आणि मग संगणक कक्ष फक्त नावाला राहतो, पण आपण मात्र या संगणक कक्षामध्ये बारा महिने त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मनसोक्त असं शिकवलेलं आहे, त्यांना हाताळण्यास दिलेलं आहे. आणि त्याचाच आज हा परिणाम आहे की एम एस सी I T मध्ये आपला शाळेचा नाईन्टी फाईव्ह पर्सेंट निकाल लागलेला आहे. कोर्स पूर्ण झाला म्हणजे आठवी नववी जो तुम्हाला दोन तीन महिने वेळ द्यावा लागतो, तीन महिने चार महिने, तो वेळ आत्ताच दिल्यामुळं तुमच्याकडे कोर्स प्रमाणपत्र असल्यामुळं तुम्हाला कोर्स प्रमाणपत्र तुमच्या हातात असल्यामुळं ऑटोमॅटिक तुमचा तो वेळ नववी दहावीचा वाचणार आहे. आणि म्हणून या वयामध्ये आपण M S C I T course पूर्ण केला पाहिजे. इयत्ता तिसरी चौ तिसरीच्या मुलांनी विशेष करून ज्यांना M S C I T course पूर्ण करायचा आहे त्यांनी आपल्या वर्ग शिक्षकांना त्यांची नावं द्यायची, पालकांना समक्ष भेटायला आणायचे. त्याची सुरुवात देखील आपण लवकरच करणार आहोत दुसऱ्या बॅचची. एम एस सी I टीची जी तयारी होती ती तयारी दुसरी तिसरी चौथीला धोत्रे मॅडम यांनी केलेली आहे. आपल्याकडे संगणकाची तुम्हाला सर्वांना धोत्रे मॅडम शिकवत आहेत. कॉम्प्युटर चालू करणं, बंद करणं, त्यावर टायपिंग करणं, त्यावर चित्र काढणं, त्या चित्रामध्ये रंग भरणं, तुमचे पाढे टाईप करणं, तुमचं नाव टाईप करणं, एबीसीडी टाईप करणं, या सगळ्या प्राथमिक ज्या बाबी आहेत त्या सगळ्या प्राथमिक बाबी आपल्या शाळेमध्ये शंभर टक्के विद्यार्थ्यांच्या केलेल्या आहेत. आणि म्हणून यांना एम एस सी I टीला तयार झाल्यामुळं पुढं साक्षी मॅडम आणि आशा मॅडम यांनी एम एस सी I टीचं प्रशिक्षण ते देऊ शकल्या. नाहीतर यांची तयारी करायलाच अजून दोन महिने घालावे लागले. माऊस कसा धरायचा, कीबोर्ड कसं वापरायचं, हे अगोदर तयार असल्यामुळं त्यांना या गोष्टी करता आलेल्या आहेत. त्यामुळं आपण धोत्रे मॅडमचं देखील टाळ्या वाजवून अभिनंदन करणार आहोत. कारण नगर शहरामध्ये सर्वात जास्त संगणकाच्या बाबतीमध्ये ऍक्टिव्ह असलेली आपली जी रूम आहे, कारण तुमच्या पालकांनाही चौकशी करायला लावा किंवा आम्ही पाहतो बऱ्याच शाळांमध्ये संगणक आहे पण मुलांना हातच लावून दिला जात नाही. बिघडल्यावर काय करायचं?
आणि मग संगणक कक्ष फक्त नावाला राहतो, पण आपण मात्र या संगणक कक्षामध्ये बारा महिने त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मनसोक्त असं शिकवलेलं आहे, त्यांना हाताळण्यास दिलेलं आहे. आणि त्याचाच आज हा परिणाम आहे की एम एस सी I T मध्ये आपला शाळेचा नाईन्टी फाईव्ह पर्सेंट निकाल लागलेला आहे.